नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करायचा.
‘आनंदाची ओंजळ’ उपक्रमातून निराधार महिला व अनाथ बालकांना दिवाळीची उजळ भेट. सांगलीच्या राजयोग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा उपक्रम. दिवाळीचा सण प्रत्येकाच्या आयुष्यात आनंदाची किरणे पसरवतो. मात्र समाजातील काही घटकांपर्यंत हा आनंद पोहोचवण्यासाठी राजयोग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सांगलीच्या वतीनं एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. आनंदाची ओंजळ या नावाने साजरा करण्यात आलेल्या या विशेष कार्यक्रमात निराधार विधवा महिला आणि अनाथ बालकांना दिवाळी सणाचे साहित्य, साडी चोळी, वह्या, पेन तसेच फराळाचे साहित्य भेट म्हणून देण्यात आली. सांगली कुपवाड परिसरातील गरीब व निराधार कुटुंबांनाही आनंदाची दिवाळी साजरी करता यावी या उद्देशाने संस्थेने दानशूर व्यक्तींमधून साहित्य संकलित केलं. तसेच संस्थेच्या वतीनं साखर, रवा, तेल, साबण, उटणे यासारखे साहित्य स्वखर्चाने उपलब्ध करून देत समाजाप्रती उत्तरदायित्व जपलं. संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ पुष्पाताई भोसले या शासनाच्या महिला व बालकल्याण विभागात दीर्घकाळ सेवा करून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांनी समाजातील विधवा, अनाथ व गरजू घटकांचे दुःख जवळून पाहिलं असल्यामुळे या क्षेत्राशी त्यांना विशेष जिव्हाळा आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील संस्था गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रम राबवत आहे. कार्यक्रमात उपस्थित विधवा महिलांचे औक्षण करून सन्मानपूर्वक त्यांना दिवाळीची भेट देण्यात आली. तसेच लहान बालकांना शालेय साहित्य व फराळाचं साहित्य देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यात आला. या उपक्रमासाठी श्री महादेव माळी, श्री वैभवराजे भोसले, स्वप्नालीताई बामणे, श्रीकांत सोलंकर व लवटे मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर कार्यक्रम सांगली साखर कारखान्याजवळील जिजाई हॉल येथे पार पडला. संस्थापक अध्यक्षा पुष्पाताई भोसले यांनी सांगितलं की, आनंदाची ओंजळ हा केवळ उपक्रम नसून समाजातील वंचित घटकांपर्यंत दिवाळीचा प्रकाश पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे. यापुढेही संस्थेच्या माध्यमातून समाजाभिमुख विविध उपक्रम राबवले जातील.